तर मित्रांनो, सिनेसृष्टीतील नामवंत कलाकाराची अचानक एक्झिट झाल्याने त्यांना निरोप देण्यासाठी अनेक कलाकारांनी यावेळी हजेरी लावली होती. चला पाहून घेऊया कोण आहेत ते दिग्गज ज्येष्ठ अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच नवनवीन माहितीपूर्ण बातम्या सर्वप्रथम पाहायला मिळतील. हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांचे धाकटे बंधू आणि अभिनेते अभय देओल यांचे वडील अजित सिंग देओल यांचं दीर्घ आजाराने निधन झालेलं आहे. सत्तरच्या दशकात अजित सिंग देओल हे पंजाबी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील एक चांगले अभिनेते म्हणून ओळखले जात होते. त्यांनी खोटे सिक्के, मेहरबानी, बरसात या चित्रपटात काम केले होते. अजित देओल हे धर्मेंद्र यांचे बंधू होते. त्यांचा मुलगा अभय देओल हा देखील manoranjan विश्वातील लोकप्रिय अभिनेता म्हणून ओळखला जातो. तेव्हा मित्रांनो, असे दिग्गज अभिनेते अजित सिंग देओल यांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.